Really grateful for your patience, ladies and gentlemen. Thank you so much.
विशेषतः बालवयामध्ये 14 वर्षाच्या वरती आणि साधारणतः 30 वर्षाच्या आतमध्ये आपण जर व्हॅक्सिन घेतलं तर कॅन्सरपासून आपलं रक्षण होऊ शकतं. आणि म्हणून आपल्याकडे दोन मोठ्या बिमाऱ्या आहेत नागपूरला, की जे शेड्यूल कास्ट आहे त्यांच्या सगळ्यांमध्ये सिकल सेल आणि थॅलेसेमिया आहे. आता आम्ही 50 जणांचा बोन मॅरो केलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर उत्तर नागपूरमध्ये 1 लाखापेक्षा जास्त याचे पेशंट आहेत. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर या ठिकाणी याचे रोग आहेत, त्याच्यामुळे अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. आता आपण एम्समध्ये बोन मॅरोची पण ट्रीटमेंट सुरू करणार आहे, सिकल सेल आणि थॅलेसेमिया. आपण सगळ्या मुली ज्या आहेत त्या आता हळूहळू आपण सोशल मीडियामध्ये आहे, वर्तमानपत्र वाचतो, TV बघतो, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सगळं समजायला लागलेलं आहे. आणि कधीकधी 24 वर्षाच्या 25 वर्षाच्या मुली कॅन्सरने मृत्युमुखी पडतात, तेही आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आज व्हॅक्सिन देण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि विशेष रूपाने अंकुर सीडनी काशीकर साहेब, शेंबेकर साहेब आणि रोडी साहेब यांनी आपल्या CSRमधून हे व्हॅक्सिन खरेदी करून तुम्हाला सगळ्यांना कॅन्सर होऊ नये म्हणून आज डोनेशन म्हणून दिलेलं आहे. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. तुम्ही सगळेजण हे व्हॅक्सिन तर घ्या, पण तुमच्या बरोबरीच्या ज्या मैत्रिणींनी घेतलेल्या नाहीत त्यांनाही पण घेण्याकरता जरूर आग्रह करा आणि प्रवृत्त करा. आपण सगळ्यांनी जर घेतलं तर आपल्यापैकी अनेक लोकांना कॅन्सरपासून मुक्ती मिळेल, त्यांचे प्राण वाचेल. आणि म्हणून एक अतिशय चांगलं काम आज आपल्या अंकुर सीडच्या वतीने आज आपल्या शाळेमध्ये होत आहे. मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष रवी फडणवीस आणि सगळे संचालक तात्याही पण आहे, बाकी सगळे शिक्षक यांनाही पण धन्यवाद देतो. अंकुर सीड्सला देखील त्यांनी उदार अंतःकरणाने आपल्याला लसीकरणाकरता स्पॉन्सरशिप दिली, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि विशेषतः ज्या शिक्षिका आहेत त्यांना माझी विनंती आहे की कॅन्सर हा अतिशय भयंकर मोठं आव्हान आहे. अजूनही त्याचा सिरियसनेस आपल्याला अजूनपर्यंत आलेला नाही आहे आणि त्यामुळे आता रोग झाल्यावर उपचार करण्यापेक्षा रोग होऊ नये याकरता उपचार करण्याची अतिशय आवश्यकता आहे.
आपल्या सगळ्यांच्या फूड हॅबिट्स, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण या सगळ्या असाध्य रोगापासून आपलं जीवन कसं दूर राहील आणि आपण व्यवस्थित चांगलं जीवन कसं जगू याच्या बाबतीत विशेषतः लहान मुलांना खूप आग्रहाने आज शिकवण्याची, प्रशिक्षण देण्याची गरज आहे. माझी आई योग प्रसाराचं काम करायची, तर आमच्याकडे खूप लोक योगासन शिकायला यायचे. मला खूप झोपेतून उठवायची, पण मी काही योगासन करत नव्हतो, पण कारण त्यावेळी मला त्याचं महत्त्व नाही कळलं. पण आज मला त्याचं महत्त्व कळलं, पण त्यातून वेळ निघून गेली. त्यामुळे पहिल्यांदा आपली हेल्थ, सेकंड इमानदारीने आपली वेल्थ, आणि मग आपण जे पाहिजे ते काम केलं पाहिजे. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळात नागपूरमध्ये मी प्रयत्न करतो आहे की प्रत्येक मतदार क्षेत्रात कमीत कमी 2-2 मोठे स्विमिंग टँक बांधायचे, 350 खेळाची मैदानं तयार करायची, जेणेकरून आपली मुलं मुली तिथे खेळली पाहिजे. आणि ती जर खेळली तर स्पोर्ट्समन स्पिरिट म्हणजे हा केवळ शब्द नाही आहे. खेळण्यातून आपल्याला असं एक व्यक्तित्व घडतं ज्याचा आपल्या सगळ्यांना खूप उपयोग होतो. आपले आमच्या सगळ्यांचे परिचित भाऊ काणे यांनी आयुष्यभर मुलांना प्रशिक्षित करण्याकरता आपलं आयुष्य दिलं. त्यांचं नुकतंच निधन झालं. मी आत्ताच रवीला आणि तात्याला म्हटलं की आपण भाऊच्याकरता एक मोठा कार्यक्रम घेतला पाहिजे. एक व्रतस्थ जीवन जगून अविवाहित राहून त्यांनी अनेक खेळाडूंना तयार करण्याकरता आपलं आयुष्य समर्पित केलं. त्यामुळे हेल्थ वाईज मेडिकली फिट राहणं हे आपल्या जीवनात खूप आवश्यक आहे. आपण पैसा मिळवला तो कामाचा नाही, सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा, ज्ञान हे सगळं मिळवलं पाहिजे, पण त्याला महत्त्व नाही आहे. पण ह्या सगळ्यांचा आनंद घ्यायचा असेल तर पहिले आपली तब्येत, हेल्थ is wealth. आपली हेल्थ चांगली असेल, तब्येत चांगली असेल तरच या सगळ्याचा आनंद घेता येतो. आणि त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना कॅन्सरमुक्त करण्याकरता हे जे अभियान आहे याच्यामध्ये आज याची सुरुवात होते आहे. मी मनापासून आपल्या सगळ्या विद्यार्थिनी बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना परमेश्वराने निरोगी आयुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद नितीनजी. आपल्या.